नमस्कार. तर आज आपण बनवणार आहे तांदळापासून मस्त अशी बर्फी. बघा, तांदूळ घेतलाय हा, तर हा स्वच्छ 2 वेळा धुवून वाळवून घेतलाय असा. आणि त्याच्यासाठी साखर, तूप, हे थोडासा खायचा रंग आणि हे खोबरं. कढईत तूप घालते आणि तुपावर खमंग असे हे तांदूळ छानपैकी मस्त भाजून घ्यायचे. हे बघा, 2-3 चमचे तूप घातले. तर आता हे तांदूळ पण खमंग असे भाजून घेऊया. तांदूळ कसं तुम्ही कोणताही घेतला तरी चालतो. असं मंद गॅसवर तुम्ही असं छान भाजून घ्यायचं हे. हे बघा, अशा पद्धतीनं छान असं मंद गॅसवर सगळीकडून तांदूळ हा खमंग असा आपण छान भाजून घेऊया. मस्त असं भाजून घ्यायचं सगळं खमंग तुपावर. हे बघा, किती छान असा कलर बदललाय तांदळाचा, बघू शकताय. आणि जो फुललेला सगळा तांदूळ होता तो आता असा एकदम बारीक झालाय. भरपूर असं तुपावर छान असं भाजून घेतलंय त्याला, त्यामुळं असा मस्त कलर आलाय. आणि बघू शकताय किती छान असं भाजून घेतलंय याला. तर मंद गॅसवर अगदी छान असं हळूहळू भाजायचं. आता आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं हे ताटात काढून घेतले. तर आता हे थंड झालं ना की आपण ह्याची मिक्सरवर बारीक अशी पावडर करायची ह्याला, म्हणजे बारीक वाटून घ्यायचे. तांदूळ गार होत आहेत तोपर्यंत आपण घेऊया चहा मस्त मस्त. तर या चहा प्यायला छान असा चहा. हे बघा, अशी मस्त बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, असं बारीक छान करून घ्यायचं आपल्याला हे असं.
हे बघा, असं छान मिक्सरवरनं बारीक करून घेतलंय. तर अशी छान अशी पेस्ट झाली. आणि हे नारळाचं खीस घेतलाय. हे बघा, इथे हे अर्धा पेला दूध घेतलंय, तर दूध घालणार आहे आपण मस्त. अर्धी वाटी साखर, ती साखर घालणार आहे. साखर विरघळलेली आहे, तर आता हे आपण तांदूळ दळलेले ते पण टाकूया ह्याच्यात मस्त असं. हे बघा, छान असं मिक्स करून गुटळी होऊ द्यायची नाही. बारीक गॅसवर छान असं चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, नारळाचं जे केले ना ते 2 चमचे टाकूया आपण. हे बघा, असं मस्त मिश्रण तयारच झालंय, हे बघू शकताय. तर आता आपण काढून घेऊया आणि ताटात त्याच्या तूप घालायचंय थोडंसं, 2 चमचे. तुपातच ऑलरेडी आपण ते तळल्यामुळं आता अजून थोडंसं घाल. हे बघा, मस्त असं 2 चमचे तूप. वाटत पण नाही की हे तांदळापासून आपण केलंय. तर हे बघा, हे आता अर्ध काढून घेते कारण हे तयारच झाले. दुधात कलर घातलाय, तर आता हे आपण ह्या मिश्रणात घालून घेऊया आणि परत सगळं एकजीव करायचं. आणि सगळं एकत्र असं व्यवस्थित हे बघा, मस्त असा कलर एकत्र छान झालं. तर आता हा पण गोळा पण काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, दोन्ही मिश्रण अशी छान करून घेतलेत मी, बघू शकताय मस्त. तर आता हे मस्त असं अशी पारी करून घ्यायची छान आणि हा थोडासा गोळा आणि मग वरून हे असं छान असे गोळे बनवून घेऊया मस्त असे गोल गोल आणि त्याला असे खोबऱ्याच्या, तर बघू शकता किती छान असं झालंय हे. एकसारखे असे छान असे आपण गोळे वळवून घेऊया वळून. कसं गणपतीच्या नैवेद्याला म्हणा, गोड मिठाई म्हणून, गोड थोडंसं काहीतरी छान असं वेगळं म्हणून केलं, मस्तच असं छान झालंय, बघू शकताय. हे असे छोटे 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 असे करून घ्यायचे बॉल्स. हे बघा, अशा पद्धतीनं सगळी अशी मिठाई तयार करून घेतली. तर हे बघा, अशा पद्धतीनं ही मिठाई मस्त बघू शकताय किती छान झाली. तर वाटत नाही की हे तांदळापासून आपण मिठाई बनवलेली आहे. तर बघू शकताय, हे बघा मस्त अगदी खव्यासारखी ही छान लागते खायला. मिठाई झालेली आहे खमंग मस्त. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.